नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलवर चढणार आहोत बरं का. जरा मोटरीचा प्रॉब्लेम झाला आहे आणि ती डबड्यातली किटकिट व्यवस्थित लावायची ते आम्हाला. आता पावसाळा येतोय आणि पावसाळ्यात पुन्हा लय अवघड आहे म्हणून उन्हाळ्यात अशी काम करून घ्यायला लागलो. तर वरी चाललो मी आता डायरेक्ट आणि डी पी पण बंद करायला लावणार आहो आणि एकदम वरी मस्तपैकी जाऊन वायर ती काढणार आहो. तर तुम्ही व्हिडिओ बघतच राहा आणि व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मी आता आमच्या मित्राला फोन लावून घेतो. चला चला. हॅलो, डी पी बंद करला का? कितीवर थांबलावर राव मी इथं वाट बघत, आता येईल मागा येईल फोन म्हणत. हा वरी चढा लागला मी तिथं डी पी पशीच बॉन्ड मारून थांबा. हां लगेच खाली उतरला का फोन करतो म्या. हां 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 तर बघत राहा. आता मला वरी जायला पण भीती वाटायला लागली आहे, पण गेल्याशिवाय पण पर्याय नाही. जाऊ कार्तिके.
जा जा.
बर
अर्धा पडशील.
बर बर बर.
एवढ्या वर चढत नाही.
अरे बापरे. तर मी ऑलरेडी आता इतक्या उंच आलेलोच आहो. तर माझ्या मोटरीचं वायर कोणचा मला गाहोना झालंय. हा गाहोलं. आओ आ केलंय केलंय. मामा थांबलाय की वरीच आहे. काय ही वायर बी निघणं झालती लवकर लवकर. वरी मामा गेला डिपो पशी थांबलाय की. मग काय तर राव इथं करावं लागतंय नीट. हाडके आज चावल की पुरवणू खाली आता.
सर काय खालचं ए बंद करायचं व्हिडिओ आता.